मगराचे निमगाव येथे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनी ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच सुभाष साठे, उपसरपंच नंदकुमार पाटील यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी गावातील ग्रामस्थ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निमगाव विद्यार्थी यांनी लेझिम खेळत गावातून प्रभात फेरी काढली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांच्या कवायतीबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. विविध स्पर्धेमध्ये भाग घेतलेल्या मुलांना ग्रामपंचायतीमार्फत बक्षिसं देण्यात आली. ग्रामपंचायतीमार्फत देशसेवेसाठी काम केलेले army, C R P, police दल अशा निवृत्त सेवाधारकांचा कुटुंबासह सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे लोकनियुक्त सरपंच सुभाष साठे यांच्या भाषणाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.